नाही दिसत, फक्त ते मॅसेज करतात खाली मग.
हम्म. हम्म.
कोणी समजा जुडलं तर मग इथं दिसते एक दोन.
हो का?
हम्म, इथं आहे ना माणसाचे चित्र होती.
हा. झिरोच आहे सध्या.
हम्म.
अशी चादर मागून लावून फोटो काढायला चांगले निघतात अशा फुला फुलाच्या ह्याच्यात आहे ना.
हम्म. हा ना, फुला फुलाची.
असं वाटते काही भीतभीतच आहे तिकडली.
लक्ष्मीची आरती पण लाईव्ह घेणार मी मग, म्हणजे ठेवून देणार असं चालू करून.
हा. हो ना.
हम्म.
इकडे या.
बाई ते ना मनी प्लांट पाडलं का काय नाही.
हो, तसं वाटतं.
हम्म. ह्या एक जण जोडलं.
हम्म.
स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्ह मध्ये.
ते नाही दिसत आपलं.
नाही, फक्त ते मॅसेज करत आपण दिसतो त्यांना.
हम्म. हम्म.
लाईक केला,
हम्म.
कमेंट पण करा कोण आहे. पूजा ताई, स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्ह मध्ये. ही माझी जाऊ आहे लहानीवाली. आज आम्ही इकडे आलो. आजचा फुल व्हिडिओ उद्या येईल. हो, झालं जेवण. ही आमची वेदिका, जावाची मुलगी आहे.
जाऊची मुलगी.
तुझं नाव सांग.
तुझं नाव सांग.
सांग ना.
दा वेदिका.
वेदिका.
वेदिका नाव आहे तिचं.
हा, अजून एक जाऊबाई आहे, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळानं. आम्ही दोघी, आम्ही तिघी आहे. एक माझ्याहून मोठी, मी दोन नंबर, ही तीन नंबर. स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्ह मध्ये. आज सगळेजण जोडले, लाईक करा लाईव्हला. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुम्ही बोल वेदिका, बोल बरं.
बोल बरं, हाय कर. हाय.
काय करा, हाय गेलो.
चड्डी घातली.
हम्म, चला.
वेदिका हाय करायला.
तुमचं झालं का जेवण पूजाताई? लाईक करा सर्वांनी जेवढे पण जोडले. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हम्म, हाय. आमची वेदिका पण हाय करते. हाय. हम्म.
पूजा नागन.
हम्म. नंदिनी ब्लॉग. आज उपवास. हो, आज गुरुवार. आज हिला पण उपवास आहे. मी नाही पकडत उपवास. हम्म, आम्ही जेवण केलं. <laughs> आम्ही उपवास नाही केला. लाईक करा सर्वांनी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. हाय करते वेदिका.
नमस्कार कर, नमस्कार.
हम्म, नमस्कार करा, नमस्कार.
कर असं कर, हात जोड.
हम्म, हाय.
नमस्कार.
हम्म. हम्म, पूजा करून आली ती आत्ताच. है ना? पूजा करून आली ना तो देवपूजा?
हम्म.
हो, बसवला गणपती बाप्पा. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा. हम्म, हे आमच्या इथलचा बाप्पा, जावच्या इथलचा. हे आली आमची मोठी जाऊ बाई. हा, नाही, लाईव्ह चालू आहे. या. आमच्या इथलचा गणपती बाप्पा, आमच्या जावाच्या इथलचा.
आम्ही गावला घातला होता, उलटी केली. झोपली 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 झालं, उठले गाऊन काढला, पाडून पडला गाऊन. बरोबर आरती केली खाली.
हे इथं झाल्या आमच्या लक्ष्म्या तयार. करण.
आरती करताना लक्ष्मी.
हा, लक्ष्म्याची आरती करताना समोरचा कॅमेरा नाही होत. तर मस्त.
हा, मनी प्लांटचा वेल. कॅमेरा कोण आहे ना काय माहित. समोरचा कॅमेरा नाही चालू. समोरचा कॅमेरा नाही मला लागला सुरू.